घटप्रभा खोऱ्यातील हिरण्यकेशी, ताम्रपर्णी नद्यांना सातत्यानं येणाऱ्या पुराचा शास्त्रीय अभ्यास करून त्यावर कायमस्वरूपी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी करत आज घटप्रभा खोरे पूरग्रस्त संघर्ष समितीच्या वतीनं गडहिंग्लज प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. प्रशासनानं याबाबत पावलं उचलली नाहीत तर एकतीस मार्चला पूरग्रस्त जनताच गाळ काढण्यासाठी नदीत उतरेल असा इशारा आंदोलकांनी प्रशासनाला दिलाय. घटप्रभा खोऱ्यातील नद्यांना वारंवार येणाऱ्या पुराबाबत उपाययोजना करण्यात याव्यात. वर्षानुवर्ष नदीपात्रात साचलेल्या गाळामुळे नद्यांची पात्र उथळ झाली असून थोड्याशा पावसानं देखील नदीचं पाणी पात्राबाहेर येतं. त्यामुळे हा गाळ काढण्याची मोहीम शासनानं तातडीनं हाती घ्यावी. दोन हजार एकोणीस साली आलेल्या महापुरानं महत्तम पूररेषा दाखवून दिली आहे. त्यानुसार तातडीनं पूररेषा निश्चित करावी. हिरण्यकेशी ताम्रपर्णी नदीकाठावर पुराच्या धोका पातळीत असलेल्या वस्त्या, गावं यांच्या पुनर्वसनाचा कार्यक्रम तातडीनं सुरू करावा. पुरामुळे पाण्याखाली गेलेल्या पिकांचे पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी अशा मागण्या करत गडहिंग्लज प्रांत कार्यालयावर पूरग्रस्त संघर्ष समितीनं मोर्चा काढला. या संदर्भात प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्याशी चर्चा करून मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी बोलताना माजी सभापती अमर चव्हाण यांनी पूर येण्याची कारणं स्पष्ट केली. पुराची समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी शासन दरबारी सातत्यपूर्ण पाठपुरावा करण्याची गरज आहे. पूर बाधितांचे पंचनामे प्रशासनानं केले, मात्र बाधितांना तुटपुंजी मदत दिली असं ते म्हणाले. तर पाऊस कमी होऊन देखील नद्यांना पूर येतो यामागे विविध शास्त्रीय कारणं आहेत. नदीत साचलेला गाळाचा भराव हे प्रमुख कारण आहे. पूर आल्यानंतरच यावर चर्चा होते. पूर निघून गेल्यानंतर पूरग्रस्तांचे प्रश्न बाजूला पडतात. त्यामुळे यावर कायमस्वरूपी उपाय शोधण्याची आता गरज आहे. शासनानं याबाबत तातडीनं कार्यवाही केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी दिला. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले, संपत देसाई, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजेंद्र गड्ड्यानावर, ठाकरे पक्ष शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख रियाजभाई शमनजी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी विद्याधर गुर्बे, दिलीपराव माने, अजिंक्य चव्हाण यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि पूरग्रस्त शेतकरी उपस्थित होते.